विठुरायाला प्रिय असणाऱ्या तुळशीच्या लाकडापासून एकशे आठ मण्यांची तुळशीमाळ बनवली जाते. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं तुळशीमाळ म्हणजे जगण्याचं अगाध तत्वज्ञान असतं. याच भावनेतून जसं स्त्रियांची ओळख मंगळसूत्राने होते, तसेच वैष्णवांची ओळख या तुळशी माळेनं होते. देवाला तुळस प्रिय आहे आणि म्हणूनच त्याच औषधी तुळशीच्या लाकडापासून बनवलेली माळ ही वारकऱ्यांचं दैवत असते. आज आपण ही तुळशी माळ कशी बनवतात आणि तिचं महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. आळंदी नगरीतील संत ज्ञानोबा रायांनी चालवलेल्या भिंतीजवळ गायत्री जपमाळ हे पंचेचाळीस वर्ष जुनं माळेचं दुकान आहे. अंबादास चौधरी हे स्वतः माळ बनवतात. याविषयी माहिती देताना त्यांनी म्हटलं की तुळशीची माळ बनवणं हे अवघड काम आहे, यात जास्त वेळ जातो. जर एखाद्या चांगल्या कारागिरानं बारा तास काम केलं तर तो एकशे आठ जपमण्यांची एक माळ बनवू शकतो. यंत्रापेक्षा हातानं बनवलेली तुळशीची माळ जास्त प्रभावी असते असं सांगितलं जातं. तुळशीची माळ तुळशीच्या झाडाचं लाकूड, मुळं आणि डहाळ्यांचा वापर करून बनवली जाते. तुळशीच्या झाडाचं लाकूड सोलल्यानंतर त्याचे एकशे आठ छोटे तुकडे केले जातात. तुकडे धागे आणि स्ट्रिंगच्या मध्यभागी असलेली छिद्र बनवून त्यामधून ते पार केले जाते. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुळशीच्या मण्यांना सत्तावीस, चोपन्न किंवा एकशे आठ मणी असलेली तुळशीची माळ तयार करण्यासाठी थ्रेड केले जाते. तुळशीची माळ सतत धारण करून वापरल्यानं त्याचे फायदे अनुभवता येतात. यानं केवळ आध्यात्मिक लाभच मिळत नाही तर भौतिक लाभही मिळू शकतो असं देखील त्यांनी म्हटलं.
पवित्र तुळशीची माळ करण्याचा एक निश्चय ज्ञानोबारायांनी ही सद्बुद्धी दिली आणि ह्या कामाला लागलो. हे काम करत असताना पवित्र तुळशीची ला काष्टा आणून हे काष्टा आणल्याच्या नंतर ते साळायचे, या ठिकाणी बारीक याची अशी कांडी करायची, ह्या अशा कांड्या तयार करायच्या आणि मग याच्यापासून हे मणी तयार करतो आम्ही. आणि सर्व जगभराचे एक मोठी या ठिकाणी प्रसार झाला. तर एकशे आठ मण्याचं महत्त्व असं आहे की शास्त्रामध्ये माणसाच्या या जगामध्ये एकशे आठ तीर्थ आहेत, महत्त्वाचे एकशे आठ तीर्थ आहेत, म्हणून या प्रत्येक मण्यामध्ये एक एक तीर्थ भरलेला आहे. आणि पवित्र तुळशीची माळ धारण केल्याच्या नंतर माणसाचं जीवन पवित्र होतं. हे री हिंदू संस्कृतीमध्ये मनुष्य गेल्याच्या नंतर तुळशीपत्र घालतात. ही जर माळा आपण धारण केली तर आपला निश्चित उद्धार झाल्याशिवाय राहत नाही.
तुळशी माळेचे अनेक फायदे आहेत. ही माळ त्वचा रोगांवर उपचार करण्यासाठी चांगली असते. तुळशीची माळ सर्व अशुद्ध कर्म, वाईट शक्ती आणि वाईट विचारांना शुद्ध करते. एकाग्रता आणि रक्त परिसंचरण सुधारते. तुळशीची माळ सर्व अशुद्ध कर्म, वाईट शक्ती आणि वाईट विचारांना शुद्ध करते. एकाग्रता आणि रक्त परिसंचरण सुधारते. नकारात्मक विचार, डगमगणारं मन, अहंकार, राग आणि इतर अनियंत्रित भावनांवर नियंत्रित ठेवते असं देखील वैष्णव सांगतात.
Kumar, news eighteen local, Pune.